खांदा कॉलनी येथील युवा प्रतिष्ठान स्वर्गीय संजय भोपी यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जात होते. याचाच विचार घेऊन त्यांचे सुपुत्र अभिषेक भोपी तसेच युवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात खांदा कॉलनी येथे साजरी करण्यात आली. डीजेच्या तालावर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आल्याचे यावेळी अभिषेक भोपी यांनी सांगितले.
भारतीय जनता पार्टी पुरस्कृत युवा प्रतिष्ठान सेक्टर आठ खांदा कॉलनी आयोजित शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस हा या मंडळाचा दहावा वर्ष आहे. आम्ही मागच्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टी आणि युवा प्रतिष्ठान यांच्या दोघांच्या साहाय्याने हा कार्यक्रम घडवत आहे. आम्ही फक्त एकच प्रयत्न करतोय की आपली महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी जे जे आपल्याला शिकवले तशीच संस्कृती आपण पुढे आपल्या येणाऱ्या पिढीत युवा तरुणांमध्ये कशी काय जावी त्याचाच पूर्ण प्रयत्न करण्यासाठी आम्ही मागच्या दहा वर्षापासून सतत संलग्न हा कार्यक्रम आयोजित करत आहेत.
पण आज खांदा कॉलनीमध्ये आगळी वेगळी जयंती ही अभिषेक भोपी यांच्या माध्यमातून
खांदा कॉलनीत विविध कार्यक्रम होणार होण्यामागे एकच कारण म्हणजे खांदा कॉलनीतील धडाडीचे नगरसेवक आणि सर्वांच्या मनात ज्यांनी जागा बसवली ते सर्वांचे लाडके असे स्वर्गीय संजय भोपी साहेब. बाईंनी जेव्हा नगरसेवक पदाचं त्यांच्याकडे आलं त्यानंतरपासून खांदा खांदा कॉलनीमध्ये कार्यक्रमाची लयलूट झाली. खांदा कॉलनीमध्ये जे कार्यक्रम कधी होत नव्हते ते सर्व कार्यक्रम संजय भोपी यांच्या मार्गदर्शनाखाली खांदा कॉलनीत घडू लागले. आणि येणाऱ्या काळात मी अभिषेक संजय भोपी त्यांचा मुलगा आपणा सर्वांना आश्वासित करतो की जे कार्य संजय भोपी साहेबांनी इथून पुढे चालू ठेवले होते तेच कार्य त्यांचा मुलगा म्हणून मी इथून पुढे माझे सर्व मंडळ, माझे सर्व पदाधिकाऱ्यांसोबत इथून पुढे चालू ठेवील.